नमस्कार, हॉटेल ताईसाहेबमध्ये पहा आज आपण आजचा दिवसभराचं माझं रुटीन काय आहे काय नाही हे पाहणार आहोत. मी आज काय काय बनवले आणि दिवसभर आपलं म्हणजे काय काय चालू राहतं मेसमध्ये, हॉटेलमध्ये आपण काय बनवतो, लोकांना ज्या ऑर्डर लागतो त्या आपण अशा पद्धतीने बनवून देत असतो. तुम्हाला पण आवडलं हॉटेल ताईसाहेब, तुम्ही पहा. आपलं दिंडोरीला हॉटेल आहे, गडावर जाताना वणी सप्तशृंगी, तर आपलं दिंडोरीमध्ये रोडलाच हॉटेल आहे, हॉटेल ताईसाहेब. आणि आपले रेट पण खूप जास्त नाही आणि घरगुती जेवण आहे, छानपैकी व्हेज आपल्याकडं भेटतं. फॅमिलीसाठी पण बसायला वगैरे जागा आहे. हॉटेल ताईसाहेब, तुम्ही नक्की एक वेळ भेट द्या.
आपलं रोजचं रुटीन पाहूया. इथं पहा, मी टोमॅटो कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि इथं सकाळची झटपट नाश्त्याची गडबड चालू आहे. आणि इथं पहा पोहे वगैरे बनवले सकाळी नाश्त्याचे. कुणाला उपमा लागला तर उपमा आपण बनवून देतो. मॅगी वगैरे ज्यांना जे पाहिजे ते आपण असं बनवून देत असतो. शिरा, उपमा, मॅगी. आपल्याकडं शेजारी पण हॉस्पिटल आहे, तिथं पण पार्सल वगैरे लागत असतं, मग तिथं पण जशी ऑर्डर असेल तसं आपण बनवून देत असतो. चहा, कॉफी, ज्यांना ब्लॅक टी जसं लागेल तसं आपण बनवून देत असतो. सकाळी पहा नाश्त्याची गडबड. परत इथं आपण रायता बनवला आहे छान असा, काकडी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली. आणि मी हे दही घरीच लावलेलं होतं. पहा मी सगळं त्याच्यामध्ये टाकून शनी छान आपला असा रायता एकदम तयार होतो. तुम्ही ह्याच्यामध्ये साखर वगैरे पण घालू शकता, पण मी साखर नाही घातलेली, मी फक्त मीठ घातलेले. आणि छान आपला असा रायता तयार होतोय. खायला पण एकदम छान आणि खिचडीसोबत भरपूर लोकांना आवडतो मसाले भात, खिचडी, त्याच्यासाठी मी हा रायता बनवलेला आहे. पहा किती छान दिसतोय. तुम्ही या, नक्की ऑर्डर करा तुम्हाला जे पाहिजे ते. हे आपण इथं डाळ खिचडी केलेली आहे, पेशंटला लागती. जसं लोक येतात तसं वेगळे वेगळे ऑर्डर देत असतात. इथं आपण त्यांच्यासाठी ही डाळ खिचडी बनवलेली आहे. पहा किती सुंदर दिसती. तुम्ही पण आल्यावर असे ऑर्डर मागवू शकता. 10 ते 15 मिनिटात तुम्हाला ऑर्डर मिळून जाईल. पहा आता इथं आपण मसाले भात बनवलेला आहे. मसाले भात, पापड वगैरे प्रत्येकाची वेगळे वेगळे ऑर्डर असते, तसे आपण दिवसभर बनवत असतो. पहा किती छान दिसते. आपण हे परत त्यांच्यासोबत पापड वगैरे देत असतो. हे पहा पनीर पुलाव बनवलेला आहे.
प्रत्येकाची डिश वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकाला आपण असं वेगळं बनवून देत असतो. हा, किती छान दिसते पापड वगैरे. तुम्ही पण या, अशी ऑर्डर करा. हॉटेल ताईसाहेबला नक्की एकदा भेट द्या. दही धपाटे हे पण आपल्याकडे भेटून जाता. जास्त काही किंमत नाही आहे. हे जे आपल्याकडं प्राईज 50 रुपयेचे दही धपाटं 50 रुपये गरमागरम ते पण तुम्हाला भेटून जाते ना. हे पहा, तीळ वगैरे लावलेले छानपैकी, खायला पण एकदम खमंग आणि चविष्ट. घरची जी आपली आहे टेस्ट तीच इथं सगळी भेटणार आहे तुम्हाला. आपल्याकडं आचारी वगैरे नाही आहे. गरमागरम भजे, कढी, तुम्हाला जे लागन ते असं आपण बनवून देतो. पहा, इथं भज्यांची ऑर्डर होती तर मग आपण इथं भजे बनवलेले. आणि दिवसभर तर आपली थाळी चालूच राहते. कोणाला बेसन भाकरी लागते, तुमच्याकडं काय म्हणता पिठलं, आमच्याकडं बेसन म्हणता, बेसन भाकरी. लोकांचं असं दिवसभर चालूच राहते गडबड. तर मग पहा, आम्ही असं दिवसभर आपल्याकडं परत 90च्या थाळीला स्वीट असतं, दहीवाटी असते. 150 रुपयाची पण थाळी आहे, त्याच्यामध्ये सगळे स्पेशल भाज्या वगैरे राहतात, स्वीट वगैरे, त्याच्यामध्ये गुलाबजामुन किंवा जिलेबीच राहते. पहा, अशा आपल्या थाळी पण तयार आहे आणि डबे वगैरे पण जातात आपल्या हॉस्पिटलला, इकडं तिकडं, तहसीलमध्ये, पोलीस स्टेशनला, म्हणजे जिकडून आपल्याला ऑर्डर येईन तिकडं आपण डबे वगैरे पोस्त करतो. डबे पोस्त करण्याचा चार्जेस नाही आहे आपल्याकडं. तुम्ही पार्सलमध्ये पण आता भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम.